नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका आपले फॉरेस्ट गार्ड प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आता फॉरेस्ट गार्डची भरती ही लवकरच येणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला ग्राउंडची तयारी ही अगदी जोरदारपणे करावी लागेल. मी आता ह्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे की तुम्हाला फॉरेस्ट गार्डची तयारी करताना ग्राउंडची तयारी करायला सांगितली आहे. म्हणजे ग्राउंडची तयारी करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं फक्त एकच सांगू इच्छिते की ग्राउंडची तयारी करत असताना किती मार्काला किती ग्राउंड आहे किंवा किती मार्काची कटिंग असते त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून ॲड येण्याच्या अगोदरच तुम्हाला माहीत झालं पाहिजे की मी किती सेकंदाने कमी राहिलो किंवा किती सेकंदाने मी जास्त पळाले तर माझे किती मार्क्स कमी होतील किंवा किती मार्क्स वाढतील. तर लेखी परीक्षा झाल्यानंतर ग्राउंड किती दिवसात होईल हा प्रश्न खूप जण करतात. तर मी सांगते की आमच्या वेळेस त्या भरतीला असं झालं होतं की मी खूप वेळा सांगितलं आहे की पेसाचे जे होते पेसा विभाग त्यांच्यामुळे भरती ही कोर्टात गेली होती. पेसामुळे कोर्टात गेले असल्यामुळे आम्हाला वेळ मिळाला, ज्याचा आम्ही संधीचं खरंच सोनं केलं, आमच्यासाठी खरंच फायदा झाला याचा. तसंच फायदा तुम्हाला होईलच असं नाही आहे, म्हणजे प्रत्येक वेळेतच भरती कोर्टात जाईल असं नाही आहे ना मित्रांनो. त्यामुळं मी तुम्हाला आत्ताच सांगते की येत्या 8 ते 10 दिवसात त्यांना मागणीपत्र प्राप्त होईल आणि एखाद महिन्यातच ॲड येऊन जाईल. ॲड आल्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल. त्यासाठी ॲड आल्यानंतर तुम्हाला अभ्यास वाढवायचा आहे, त्यावेळेस ग्राउंड तुम्हाला थोडंसं करायचं आहे. आता तुम्ही जरी जास्त ग्राउंड करत असाल तरी ग्राउंड थोडं प्रमाणात कमी करून तुम्हाला अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही 100+ मार्क घेऊ शकता आणि निश्चिंतपणे ग्राउंडची तयारी करू शकता. जर 100+ तुमचा स्कोअर आला तर ग्राउंडची तयारी करायला खूप छान वाटते मित्रांनो. म्हणजे ज्याचं ग्राउंड 0 आहे तो सुद्धा एकदम उत्स्फूर्तपणे ग्राउंड करतो, कारण त्याला माहिती आहे मला लेखीला इतके मार्क्स आलेत तर मी ग्राउंडला 50 किंवा 60 जरी मार्क्स घेतले तरी पण माझं 100% होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही 100+ मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा. हे झालं लेखी विषय. आणि लेखी झाल्यानंतर एक तर 8 दिवसात किंवा 15 दिवसात तुमची ग्राउंडची टेस्ट होऊन जाईल. तर हे 8 आणि 15 दिवसात ग्राउंडची तयारी करणं मला तरी वाटत नाही की पॉसिबल आहे किंवा शक्य आहे की 8 दिवसात ग्राउंडची तयारी झाली पूर्ण असं म्हणणारा कुणी अवलिया ह्या जगात तरी नसेल. कारण 5 किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे आणि मुलींना 3 किलोमीटर धावायचं आहे. तर ते कसं आहे, त्याची मार्क्सची कटिंग आहे ती पहा, मी तुम्हाला सांगते. ग्राउंडची कटिंग ही पुढील प्रमाणे आहे मित्रांनो. पुरुष उमेदवार आहे 5 किलोमीटर धावण्यासाठी 80 मार्क्स आहेत. तुम्हाला धावायचं आहे 17 मिनटं किंवा त्यापेक्षा कमी, म्हणजे 17 मिनिटपासून 1 सेकंद जरी गेला तरी तुम्हाला 70च मार्क्स मिळणार, तुम्हाला 80 मार्क्स मिळणार नाही. तुम्हाला जर 80 मार्क्स पाहिजे असेल तर तुम्हाला हे 17 मिनिटाच्या आतच तुमची रनिंग कंप्लीट करायची आहे. मग ती 16.59 सेकंद जरी झाली तरी तुम्हाला 80 मार्क मिळेल आणि 17.1 सेकंद जरी झाला तरी तुम्हाला 70 मार्क मिळेल. त्यानंतर पुढचा आहे दुसरा टप्पा, जो 17 ते 18 मिनिटामध्ये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर 70 मार्क, म्हणजे 18 मिनिटाच्या पुढं गेला टायमिंग तर तुम्हाला 60 मार्क मिळेल. 18 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही जर राहिला तर 70 मिळेल. तिसरा 19 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही राहिला तर तुम्हाला 60 मार्क मिळेल आणि 20 मिनिटाच्या आत राहिला तर 50 मार्क मिळेल. मला तरी असं वाटतं प्रत्येकाने ग्राउंड हे 20 मिनिटाच्या आतच करायचा प्रयत्न करावा आणि लेखीला प्रत्येकाने 100+ मार्काचं टार्गेट ठेवा, जेणेकरून तुम्हाला 19 मिनिटाच्या आत 5 किलोमीटर पळता आलं पाहिजे, म्हणजे 60 मार्क मिळाले पाहिजे. तसंच जेणेकरून तुमचा स्कोअर हा 160 होईल, जो एकदम सफिशियंट असेल मित्रांनो. त्याच्यानंतर जे 54वाले मार्क्स घेतात तर 54वाल्यांनी जरी 80पैकी 80 मार्क घेतला तरी 54वाला हा 100पैकी 120पैकी 100 मार्क्स मिळालेला कॉम्पिटिशन कधीच नाही करू शकत. त्याच्यामुळे तुम्ही मार्क्सच जास्त घ्या आणि ग्राउंड हे जास्तीत जास्त 50 ते 60पर्यंत ठेवा. 20 मिनिटाच्या आत करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. त्याच्यानंतर ही पुढची कटिंग पहा कशी आहे. 21 मिनिटाच्या आत गेला तर तुम्हाला 45 मार्क्स मिळणार, 22 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी आला तर 40 मार्क्स मिळणार, 23 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी आला तर 35, 24 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी आला तर 30. म्हणजे तुम्ही पहा 20 मिनिटापर्यंत तुम्ही जर आले तर तुम्हाला 10ची कटिंग आहे आणि 21 मिनिटात तुम्हाला आले तर पुढच्या 20 मिनिटाच्या समोरचा 1 मिनिटं वाढला तर तिथं फक्त 5 मार्काची कटिंग आहे. त्यामुळे तुम्ही 5 मार्काचं इथं कॉम्पिटिशनमध्ये राहू नका, राहते 1 ते 2 ते 3 नंबरमध्ये राहायला पाहिजे तुम्हाला. त्यानंतर तुम्ही 24 मिनिटाच्या आत आला तर 30 मार्क मिळेल, 25च्या आत आला तर 25 मार्क मिळेल, 26च्या आत आला तर 20 मार्क, असे कटिंग होते. आणि 30 मिनटं किंवा त्यापेक्षा कमी कालावधी लागला तर तुम्हाला 0 होईल आणि 30 मिनिटामध्ये जर धावू नाही शकला तर तो उमेदवार त्याच ठिकाणी त्या प्रक्रियेतून बाद केला जाईल. आता हे झालं पुरुष उमेदवारांचं. तर आता हे महिला उमेदवारांचं पहा. महिलांसाठी हे सेम आहे मित्रांनो. 3 किलोमीटर धावण्याची शर्यत आहे, 80 मार्क्स आहे, त्यांना धावायचे 12 मिनिटात, म्हणजे 12 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी असेल तर 80 मार्क्स मिळेल. आता 12 मिनिट आणि 1 सेकंद जरी झाला तरी तुम्हाला 70च मार्क्स मिळेल, कारण एका सेकंदाला तुमची 10ची कटिंग आहे. म्हणजे 1 सेकंद तुमचा आयुष्यात ते 10 मार्क घेऊन जातो. तर 12-13 मिनिटाच्या आत तुम्ही आले तर 70 मिळेल, 14च्या आत आले तर 60 मिळेल आणि 14च्या समोर गेलं 15च्या आत आले तर 50 मिळेल. मला मित्रांनो 50 मार्क यासाठी होते, मला माझा ग्राउंडचा टायमिंग हा 14.4 सेकंद आला होता, म्हणजे 4 सेकंदांनी माझे 10 मार्क गेले, नाहीतर मला ग्राउंडला 60 मार्क येत होते जिथे मला 50च आले. अशा प्रकारेच कटिंग आहे मित्रांनो मैत्रिणींनो. 16 मिनिटाच्या किंवा त्यापेक्षा कमी आलं तर 45 मिळेल, 17पेक्षा पुढे गेला तर 40 मिळेल, 18च्या आत आला तर 35 मिळेल आणि असंच 25 मिनटं राहते टायमिंग, 25 मिनिटाच्या आत किंवा बाहेर गेला तर त्याला 0 मार्क्स मिळेल आणि 25 मिनिटामध्ये 3 किलोमीटर धावू न शकणारी महिला उमेदवार ही भरती प्रक्रियेतून बाद केली जाईल. ह्या अशा प्रकारे आहे मित्रांनो मैत्रिणींनो. त्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे तर एक एक सेकंदाला महत्त्व आहे. त्याच्यामुळं तुम्ही नाही का ग्राउंड हे मनापासून करा आणि ग्राउंड करता करता अभ्यास आहे तितक्याच मनापासून करा. तुम्हाला हे खूप थोडे दिवस करायचं आहे, त्यानंतर तुमचं लाईफ चेंज होऊन जाईल. इतकंच थांबते, इतकंच सांगते तुम्हाला आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.